हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, आज व्हिडिओ टाकाय जरा उशीर झाला बरं का, मला व्हिडिओ नाही टाकला. लय डोक्याला टेन्शन एक एक व. तुम्ही तर बघितलंय तुमच्या पूनमताईच्या जीवनात काय चालू आहे. त्यात तुम्हाला सांगते, ही तर चालूच आहे. काय म्हणतात आता त्या दिवशी काय झालं ही तर तुम्ही बघितलं. त्यात जरा शिवण्याचं पण टेन्शन होतं ना, शिवण्याचं पण टेन्शन, तिने पाच रुपये गिळलेलं. तर तो का तिला आता सकाळी म्हणलं, ती बाकीचं म्हणलं काय का व्हायना म्हणलं, जी होईल ती पुढं बघता येईल म्हणलं, आधी लेकराला घेऊन जा बघू द्या मला. पण आता दोन चार दिवस झालं भाऊ बहिणीनं तिची वाटच बघत होतो आपण की पडत्यात का नाही पैसे, पडत्यात का नाही पैसे, पडल्यात का नाही, म्हणजे पडत्याल ह्या दृष्टिकोनातून. आता बाकीची सगळी म्हणायची की पाच रुपये आपलं काय पडत्यात ती पैसे चार दिवसांनी, तीन दिवसांनी, पाच दिवसांनी, केळं चारा केळं चारा असं सांगितलं होतं. ती म्हणली की इथलं आमच्या इथं एक कुणीतरी गिळलं होतं पैसे, पाच पैसे, तर ती दोन तीन दिवसांनी पडलं वाटतं केळं खाल्ल्यावर. आणि डॉक्टर पण तीच सांगते, कारण की त्या पोराला नेलं होतं ना दवाखान्यात, तर डॉक्टरांनी केळंच खायला लावलं होतं वाटतं. त्याच्यामुळे मग आम्ही काय गेलोच नाही. आणि त्याच्यात ही असली डोक्याला आमच्या वैताग वाडे आहेत त्या सारख्या, एक झालं की एक, एक झालं की एक, त्याच्यामुळं. तर भावा बहिणीनं तुम्हाला सांगते, शिवण्याला एकसार म्हणलं आपली खात्री करून घेऊ. ती आता ती पण सारखं माझ्या डोक्यात टेन्शन असतं ना की बाबा काय झालं असेल, काय झालं असेल, हाय का कुठं काय झालंय. म्हणून म्हणलं तुमच्या दाजींना म्हणलं आज तुमच्या दाजींना असती सुट्टी, आज बुधवार आहे ना, मग सुट्टी असती. तर तुम्हाला सांगते दाजींना म्हणलं की पुरीला घेऊन जावा आणि एकसारं काढा तिच्या पोटाचं, म्हणजे दवाखान्यात घेऊन जावा, डॉक्टर काय सांगतात बघा म्हणावं, चार पाच दिवस झालं तरी अजून पडलं नाहीत ना पैसे. तर मग दाजी म्हणलं चालत्यात तुमचं आता गेलेत तुमचं दाजी तिला घेऊन दवाखान्यात. तर डॉक्टरांनी एक्सरा काढायला लावलं, तर एक्सरा काढलं तिचं, तर पोटात पैसच नाही. तर तरी डॉक्टर म्हणलं की खरं गिळल्यात का का आपला असंच म्हणत होती, पण ती म्हणली नाही गिळलं होतं. ती पोरगी सांगती ना गिळलं होतं तिने पैसे, पण ती पडून गेलं असतेल. आता काय आहे, पडलं असतेल का वा तिलाच नाही माहिती. मग ती एक्सरा काढून खात्री करून घेतली, आता काय नाही टेन्शन. आणि आता आहे ना तुम्ही तर बघितलंय आता काल पोलीस स्टेशनलाच आपण कवर बी होतो, पार सहा सात वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्येच होतो. ती विषय असा झालाय भावा बहिणींनो की <clears throat> केस मी पण टाकलेली आहे, पण माझ्या आधी उलटा चोर कोतवार को डाटे, चोरानेच आधी जाऊन केलेली आहे केस. तर असू द्या का, तर ती काय झालं की तुमच्या दाजींना कामावर गेल्याशिवाय मार्ग नाही. आणि माझी तब्येत अशी होती की मी तिथपर्यंत जाऊ शकत नव्हती, त्याच्यामुळं. आणि दाजी जर कामावर घरी राहिलं तर तिथं मग माणसं नव्हती कामावर, म्हणजे सगळे कोण आपल्याला ही होतं काय ती राहतो ना भाऊरा सगळीकडून ये हिथून आणि पडगुतून त्यातली गंमत. तर काल आम्ही पोलीस स्टेशनला गेल्यावर माझी केस नंतर मी दुसऱ्या दिवशी दिली ना, आणि मला दुसऱ्या दिवशीच मी दिली केस ती, कारण की मी त्या दिवशी गाडीवर बसायच्या पण ह्याच्यात नव्हती आणि गाडीवर जाण्याच्या पण स्थितीत नव्हती, कारण की पूर्णपणे माझं आहे ना असं वादविवाद कुठं काय झालं ना, टेन्शन आलं ना, पूर्णपणे हातापायातून अवसान जातं ही होतंय. त्याच्यामुळं मी काय काल म्हणजे परवा दिवशी ज्या दिवशी अशी घटना घडली त्या दिवशी काय गेली नाही. ती कसं आहे माझ्या नशिबालाच आहे ना, तुम्हाला सांगते आता मगाशी बी लय आता काय सांगायचं भाऊ बहिणींना तुम्हाला सांगते मी पुढच्या व्हिडिओमध्ये, पण आता मला जे आहे ते बोलू द्या. तर आता काय विषय झाला, चार वाजता म्हणजे हां, तर काल बऱ्याच बहिणींनी मला कमेंट टाकल्या होत्या की पूनमताई पोलीस स्टेशनला तुम्ही व्हिडिओ दाखवला का, पोलीस स्टेशनला व्हिडिओ दाखवला. अहो मी पोलीस स्टेशनला व्हिडिओ दाखवला ना भाऊ बहिणींनो, त्या व्हिडिओचा पोलिसांना जर काहीच असर व्हायना म्हणल्यावर त्यांना जर ह्याच्यापेक्षा जर त्यो त्यालाच जर मोठं ही झाल्यावानी वाटतंय, आता त्याचं डोकं का काय लागले, डोक्याला बांधून हिंडतोय, ते डोक्याला लागलंय वाटतं कुठं, आणि त्याने ते सांगितलं तुम्हाला मी ते कोयत्याचं म्हणतोय, कोयत्याने मला वार केलं तर म्हणून, म्हणजे कोयत्याने डोक्यात हाणलंय म्हणून केस टाकली या त्या बाबांनी, पुढच्या माणसानी. तर त्याला मी व्हिडिओ दाखवला. आता ती त्यांची इन्क्वायरी चालू आहे ना, पुढच्या व्यक्तीची इन्क्वायरी चालू आहे. आता मी व्हिडिओ दाखवला, बघा बाबा इथं कुठं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठं दिसतोय का हातात कोयता वगैरे काय काय. आणि एवढे मला मारलं त्या माणसाने, जर ह्या गोष्टीचा जर पोलिसांनाच असर व्हायना तर बाकीच्यांचं काय घेऊन बसता. मी तर विशेष करते हा, जर ह्यो गडी माणूस असून बाया माणसाला मारतोय, आणि जर बाया माणसाला मारून जर आज बायांच्या साईडनं किती कायदा येतं भावा बहिणीनं, हम्म बाईला टच जरी केलं तरी कारवाई आहे, हा बायांच्या साईडनं किती कायदा आहे. आणि जर ह्याच माणसाचं जर ह्याच माणसाचं जर पडलंय पोलिसांना म्हणल्यावर आता काय बोलू, माझ्यापाशी तर बोलाय शब्दच नाही राहिला. काल माझं लय डोकं खाल्लंय एका ते पोलिसांनी, माझं इतकंच डोक्याची आग मस्तकाला गेली होती घेण्या देण्याची. मला काय म्हणायचं भाऊ बहिणीनं, तुमच्यावर म्हणजे आमच्यावर केस केली ना त्या लोकांनी, मग आम्ही दोघं नवरा बायको आरोपी आहे ना, हा तुम्ही आम्ही आरोपी आहे, मग तुम्ही बाकीचं काय बोलू नका, जी आहे ना तीच बोलायचं, केशीच्या बाबतीतच बोलायचं. आज तुम्हाला सांगते, महाग भांडणं झाली होती, महाग वादविवाद झालं होतं, मी मला डोक्यावर पडली होती चक्कर येऊन, माझ्या अर्ध्या साईडची बाजू सुजलेली होती, तर डोक्याला असा मार लागलेला होता, म्हणजे मुका मार. तर मी रात्रभर रडत होती. त्या टायमाला आहे ना काय झालं, आम्ही ही जी आमची आमची नाही म्हणायची, आता इथून पुढे ती आमची नाहीतच, आम्ही त्यांचं कोण नाही ती आमची कोण नाही.
तर महाग जी भांडणं झाली ना तर त्या थर्ड थर्ड क्लास लोक, त्या थर्ड क्लास लोकांचा आहे ना इथून पुढं तर आपल्याला संपर्क ठेवायचाच नाही. खरं म्हणायचं, खरं सांगायची परिस्थिती, मया दया तर त्यांच्याविषयी फुटू पण द्यायची नाही. तर जी ती आहे ना सासू सासरा म्हणणारी, सासू सासरा नावाला कलंक जीवनात असत्यात बिचाऱ्यांना काय काय सुनांना भोगावं लागतात असे सासू सासरं. तर तुम्हाला सांगते त्यांचं आम्ही आमच्या साईडचं सगळं पाणी फिनी सगळं आम्ही बंद करून टाकलंय. म्हणजे आम्ही पाणी फिनी सगळं लाईट फिट सगळं बंद करून टाकलंय. तुमच्या तुम्ही पद्धतीने बघा, आम्ही तुमचं कोण नाही, तुम्ही आमचं जर तुमच्या ह्या कुठल्या गोष्टीवर जर अधिकार नाही तर विषयच येत नाही ना कुठल्या गोष्टीचा. भाऊ बहिणींनो, आज ह्यो जर माणूस आता तुम्ही बघितला, आता बी लय तावखात होती ती म्हातारी, आता बी लय तावखात होती प्रत्येक वेळेस आहे ना. आणि मला म्हणते की मला हाणून हट्ट टिचून टिचून बारीक केली, दोन बाया सोडवत होत्या तरी सोडली नाही. कुठं फेडल हो, गळ्यात माळ घालून जी एवढं आखरीत चाललंय ही कुठं फेडल? ते वरचा परमेश्वर बघणार आहे. ही आखरीत कुठं फेडल ही म्हातारी? हा, ही मला म्हणती की मी तिला मारलं आणि माझं कंबार्ट मोडलं. कंबार्ट मोडलेला माणूस जागेवर उठू शकतोय का? ही साऱ्या गावात दौंडी पिटत हिंडत होती आणि ही पहिल्यापासून ह्यांच्या डोळ्यात मी खुपती भावा बहिणीनं, का तर मी ईर्षीनं हिमतीनं सगळ्या गोष्टी करती म्हणून. हम्म प्रत्येक वेळेस हे असंच झालेलं आहे. मी हिमतीनं सगळ्या गोष्टी करते म्हणून ह्या लोकांच्या मी डोळ्यात खुपत आलेली आहे. मग असं झालं या. आणि मग सगळं बंद केलंय. तर काल आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, पोलिसांनी कारवाई बाबतीतच चौकशी करावी ना, लाईटच का बंद केली, असंच का केलं? अरे बाबा ते आमचा प्रश्न आहे ना, आम्ही ठरवू आम्ही काय करायचं काय नाही. काल अंधार पडायला लागले, मला पुरींचं टेन्शन लागलं होतं, तर मी पुरींकडे यायसाठी आहे ना, म्हणजे माझा जीव धडपडत होता की बाबा अंधार पडायला लागलाय, कारण की आम्ही एक दोन तास जाऊन आधी पोलीस स्टेशनला बसलो होतो. ती साहेब काय कुठं गेला होता, पोलीस जाग्यावर नव्हता. तर एक दोन तास आम्ही तिथं बसलो आणि मग माझा जीव तुटायला लागला ना, बाबा आपलं बोगस मध्येच इथं बसलोय, अजून तर काय विचारू नाही पूस नाही काय आहे ती विचारून घ्यावं ना. लेकरं ती तीन लेकरं घरी, माझा जीव तुटतोय. तर आम्ही फोन करायचो, के मी फोन केला आणि बोलावलं त्यांना, म्हणजे फोन केला, दोन तीन फोन केलं, मग ते आलं साहेब. आणि तुम्हाला सांगते माझा जीव पोरींकडे निमा तिकडं निमा. मी म्हणलं पुरी एकट्याच घरी अंधार पडायला लागलाय, म्हणलं पुरी आहेत ना घरी येत घरी, म्हणलं आपण दोघं पण इकडं आहे. तर ती साहेब काय मला म्हणला, लय एवढी मग लेकरांच्या मायाची आहे तर सासू सासऱ्याला नीट सांभाळावं ना.
मग आता विचार करायची गोष्ट आहे, जर त्या माणसाला बी पुढच्या एवढं माहिती नाही कुणाच्या घरातलं, मग एवढं मोठे ह्यानी का बोलायचं? आणि बरं मी परत व्हिडिओ पण दावला ना, कोणती सून अशी आहे की जो सासरा ह्यो असा आखरीत करणारा फे सासू सासरा अशी आखरीत करणारे असतील ह्यांना सांभाळत बसल. अहो ह्यांना नरकात गेली ना तरी बघायची नाही तर. हा, माझ्या लेकरांच्या बाबतीत सुद्धा ही असली कपटी माणसं. हा, आणि मग अशात आम्ही मी गावातलं सरपंच बोलवून घेतलं होतं, म्हणजे बोलावलं होतं ना त्या दिवशी भावा बहिणीनं, ज्या दिवशी असा वादविवाद झाला त्यावेळेस म्हणलं जावा बघावं तेव्हा कुठं बी भांडणं कुठली भांडणं असली का नाही की तो आमचा एक बावळाट माणूस काय करतो, जाग्यावर आणून सोडतो ती भांडण, जाग्यावर आणून सोडतो. मग म्हणलं आपलं सरपंचासंग ह्या जागेच्या बाबतीत म्हणलं बोलावं. आता तुम्ही तर मी तर तुम्हाला काल व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत त्या भावा बहिणीने, हम्म दाखवलेल्या आहेत का नाही? काय ती बुट्टी नारण बुद्ध्या फार काय टाचा बोलती त्या सरपंचा पुढं. म्हणलं वा मानली बाई हिला, ही वर्ण एकदा कसं असतं भावा बहिणीनं मानू माणसाचे काय काय माणसाच्या रीती असतात हो, आतून एक आणि वरून एक, आणि तसा स्वभाव आपल्याला ठेवता येत नाही व भावा बहिणीनं, तसा स्वभाव आपल्याला ठेवता येत नाही. विषय असा झालाय आपल्याला आहे ना वरून एक आणि आतून एक ठेवता येत नाही. मी जशी वरून आहे ना तशीच अशी म्हणजे जी दिसती तशीच आहे भावा बहिणींनो. मला दोन चेहरं कधी ठेवता आलं नाही. मी अजूनपर्यंत तुम्हाला सांगते, भोलेनाथाचं नाव घेऊन सांगते, मला दोन चेहरं कधीच ठेवता आलं नाही की माणसाला वरून एक बोलायचं ना आतून एक त्याच्याबद्दल असं षडयंत्र रचायचं, असलं मला अजूनपर्यंत आलं नाही. हम्म तर काल आम्ही आहे ना आम्हाला सात आठ वाजले यायला, ती टेन्शन मला व्हायली. ती पोलीस आता विचार करायची गोष्ट आहे, जर एखाद्या सत्य माणसाला सत्य माणसाला जर दोषीकार ठरवलं जातं तर त्याला मी तरी बोलली त्या पोलिसाला, म्हणलं तुम्हाला आमच्या घरचं काय माहिती नाही, म्हणलं तुम्ही म्हणलं जेवढं आहे ना तेवढंच बोला, म्हणलं ज्या ज्या घरची कहाणी त्यालाच माहिती असती. तुला काय होतं सासू सासऱ्याला सांभाळायला, नसती सांभाळली वय तुझ्या पुरी. हो म्हणलं आतापर्यंत ती सांभाळतच आली, फार मांडी वाशात हलवतच होती पुरींला. हम्म जिंदगीत कवा आहे ना जवळ करायचे म्हणजे नाहीच भाऊ बहिणीनं, माझी तर इच्छाच नाही राहिली पार, त्यांनी आहे ना माझं मनच उठवून टाकलं खरंच. आपली इच्छा नाही राहिली त्या लोकांबरोबर बोलण्याची, हिथून मागं बी बोलण्याची तर नाही, आणि आता तर तोंड बघण्याची पण राहिली नाही, खरं सांगायची परिस्थिती. हम्म आणि आता आम्ही दोघं नवरा बायको आहे ना, ह्यांना एकटी टक्कर देणार आहेत, आम्ही दोघं नवरा बायकोच आहे.
ही दहा आहे ती आणि आम्ही दोन आहे, कारण की भावकी सुद्धा मिळालेली आहे यांना. म्हणजे जी आपल्या आडनावाची माणसं आहेत ना ती सुद्धा ह्यांना मिळालेली आहेत. टाइम आल्यावर मी नाव तर घे ना घेईनच त्यांचं. जर ती जर नाद टचीला लागली ना तर आपण बी लागायचं, आपण बी हार मानायची नाही असं मी ठरवलंय. जी काय होईल ती होईल भाऊ बहिणी. हम्म ह्या लोकांचा नादच पुरा करायचा आता. आणि प्रत्येक वेळेस आपला अधिकार कशावर नाही, ती सासू सासरा म्हणणार आहेत ना त्यांच्या ह्याच्यावर आपला अधिकार कशावर नाही, फक्त त्यांच्यावर जी टाइम येते ना त्यांचं टाइम त्यांच्या टायमातनं त्यांना बाहेर काढाय पुरताच आपला अधिकार आहे, नाही तर आपला बाकीचा अधि अधिकार कशावरच नाही त्यांच्या. आता मगाशी आमच्या इथं म्हणजे सरपंच बोलावलं होतं तेव्हा चाललं होतं ती जमीन सासऱ्याला भेटलेली, तर सासू म्हणती मला दोनच आहेत, एक ती लेक आणि ह्यो लेक. तर म्हणलं बाई त्यांनाच द्या, आम्हाला नको, देवाने मला भरपूर दिलेलं आहे, मला काही नको, तुझं तुलाच राहू दे, जाताना संघ घेऊन जा वाटलंच तर, आणि हिस्सा टाक तिथं नेऊन शेवटच्या टायमाला, फक्त टायमाला मात्र इकडे येऊ नका म्हणलं. टायमाला आहे ना माझ्याकडे येऊ नका कुणी. हा पण एवढा आखरीत आज देवाची माळ गळ्यात घालून जो माणूस खोटं बोलतो ना, खरं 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 त्याला आहे ना नरकात सुद्धा आहे ना जागा देवानी खरंच त्या लोकाचं आहे ना त्याची शिक्षा त्याला द्यायलाच पाहिजे. आणि मला आहे ना भाऊ बहिणीनो एवढा जीव तळतळतो ना माझा काय टायमाला, खरंच आज एवढी मला हानमार करून जर ह्याच लोकांचा झेंडा जर वर आहे म्हणल्यावर विशेष करायची गोष्ट आहे. मी पोलिसांना पण तो व्हिडिओ दाखवलेला आहे. तुम्ही आता मला बऱ्याच बहिणी म्हणल्या की पूनमताई व्हिडिओ तुम्ही पोलिसांना दाखवला का? हो दाखवला ना. ज्या वेळेस कोयत्याचं प्रूफ ही मागत होते ना, कोयत्याने मारलं माया नवऱ्याला दमटा, म्हणजे पोलिसांनी विचारलं कोयत्याने मारलं तो त्याला, तर रक्त कुठून निघालं म्हणलं ते त्याचा प्रश्न आहे, म्हणलं तो सांगेल ना तुम्हाला रक्त कुठून, आम्हाला काय माहिती म्हणलं. ऑलरेडी म्हणजे ज्या वेळेस तो म्हणतोय ना त्यावेळेस मलाच हानमार चालू आहे, व्हिडिओ मध्ये बघताय का नाही म्हणलं तुम्ही, मलाच हानमार चालू आहे आणि तोच माणूस म्हणतोय कोयत्याने मी मारलं त्याला, माझ्या नवऱ्याने मारलं कोयत्याने. हा म्हणजे कुठं फेडल तो पण. हा खरं ना भाऊ बहिणीनो इतका मला तरी राग येतो ना, पण मी लय कंट्रोल करते अहो लय. आणि माझा आहे ना ज्यावेळेस राग असा जास्त येतो ना मला त्यावेळेस मला पण आहे ना ही राहत नाही की मग मी काय करून काय नाही, मग असं वाटतं मला विनाकारणचा ह्या लोकांचा असा त्रास. हम्म पण असू द्या, सगळ्याच सगळ्याला जागेवर फेड मिळेल, बरोबर ना? असू द्या. आणि व्हिडिओ मी पोलिसांना दाखवलेला बी आहे इथं बरं का भाऊ बहिणींनो. मग आता पोलिस ह्याच्यावर काय ॲक्शन घेतात ना त्याच्या ती त्यांच्या पद्धतीनं आता बघू दे. आता काय आहे माहिती आहे का, शेवटी सत्य एकटंच पडतं हो. खोट्याच्या साईडनं किती असते ती शंभर, आणि सत्य ही सत्याला एकट्यालाच लढावं लागतं. आणि कानुनी कायदा, त्याच्यामुळे माझा विश्वास नाही हो. मी टीव्हीत टीव्हीत बघते ना ही पिक्चरमध्ये, ही खऱ्या माणसाला लय बघा संघर्ष करावा लागतो. जो माणूस खरा वागतो ना त्याला किती संघर्ष, आणि खोटा माणूस तो किती सबूत आणि असा उभा करतो खोटा माणूस, त्याच्या साईडनं किती माणसं असतात त्या खोट्याच्या, आणि खऱ्या माणसाला किती त्रास काढावा लागतो. शेम ती गत आहे हो. त्याच्यामुळं आपला तर विश्वास नाही कोणावर. मी तर विश्वासच आहे ना माझे, माझा तर विश्वास असा कुणावर ठेवावा अशी इच्छाच नाही राहिली. विश्वासघाती माणसं येतं ह्या जगात आहे ना. आपल्या माणसांपासून तर इतका मोठं घात होत्यात ना. आपली लो आपली आपली म्हणतो ना आपण, ती आपलीच आपला आहे ना गोड बोलून काटा काढते ती, आपलंच खाते ती ना, आपल्या बरोबर षडयंत्र रचते ती. बघा मग विचार करायची गोष्ट आहे. काय आता बोलायला भाऊ बहिणींनो, बघू आता चार वाजता पोलीस स्टेशनला जायचंय, बघू काय होतंय. मी तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतच आहे काय झालं काय नाही. हा आता त्या दिवशी अपूर्वाच व्हिडिओ एवढं तिला मला हानमार करत होते ना, तिला बी एवढी दगडणी तरी अपूर्वाने कॅमेरा सोडला नाही भाऊ बहिणीनं, म्हणून तो तरी प्रूफ राहिलाय. नाही तर ह्या लोकांनी पहिल्यापासून असंच केलं. ही त्यावेळेस काय ही होतं वय, आणि लेकरं तरी काय माझी मोठी होती वय. हम्म आता एक माझ्या लेकरांची मला साथ झाली. एक मी म्हणती नाही जरी त्यांच्याच्यानं कुठल्या गोष्टी करता आलं तरी निदान प्रूफ तरी त्यांच्या आईविषयी ती गोळा करून ठेवते. हा त्या दिवशी होय अपूर्वा, तुझ्या पप्पाच्या हातात कोयता होता का?
नाही.
हा आता काय बोलायचं, आता काय सांगायचं भाऊ बहिणीनं, तुम्ही तर बघितलं तिने कसं नाही म्हणून आणि होय म्हणून काय व्हिडिओ मध्ये तर तुम्हाला दाखवलेलंच आहे. हा आणि जवानी आलेल्या म्हाताऱ्याला तर आहे ना त्यो तर त्यो तर आहे ना त्याची कर्माची फळं फेडणार. कारण की ज्या माणसा ज्या माणसाचा आपल्यावर उपकार असतात ना, आणि त्या माणसाला जर आपण कुठल्या गोष्टीला जर धोका दिला ना तर त्याची फेड हे देतच असतो आणि ती भेटणार त्याला. त्याच्यामुळं कसं आहे माहितीये का, लय चान्स मारून घेतो ती पण, त्याचं सुद्धा डोळं म्हणजे त्यांची डोळीच फुटते ती. काय सांगावं भाऊ बहिणीनं, फार डोळ्याची खसाड व्हायला लागली आज जीवनात. खरंच जीवनात प्रगती करणं हे चुक धोक्याचंच काम आहे, एवढं मात्र कळायला लागलं मला.
असं भिकारचोट राहिलं पाहिजे लोकांच्या जीवावर, ह्याच्या त्याच्या जीवावर. ह्याने कवा द्यावं मग आपण कवा खावं, तवा चांगलं. असं स्वतः जो कमवून माणूस खाण्याचा प्रयत्न करतो ना त्याच्या जिंदगीची लय अवघड गोष्ट आहे हो. आणि मग तीच आहे ना जी स्वतःचा अंग राखून काम करणारे लोक आहेत ना त्यांना त्रास होतो. स्वतःचा अंग राखून लोकांच्या जीवावर ह्याची टोपी त्याला घाल, त्याची टोपी त्याला घाल, लोकाला लांड्या लबाड्या लुबडा लुबडी करून खाणाऱ्याचाच बोलबाला आहे ह्या जगात. लांड्या लबाड्या करणारा माणूस आहे ना त्यालाच असं दुसऱ्याचं बघू वाटत नाही. आणि तीच आहे जी ही माझ्या बरोबर ज्या घटना घडलेल्या आहेत ना, ही जी व्यक्ती आहेत ना ती त्या लेवलच्या आहेत. अशा लांड्या लबाड्या, ह्या ह्याला टाक त्याला टाक, ह्या गरीबाचं लुब लुबडून खा, त्या गरीबाचं लुबडून खा, ही धंदा येतं यांचं. तर असू द्या भाऊ बहिणींनो, आता हो का लय टेन्शन मध्ये आहे मी. मग आता शिवण्याला पण शिवण्याचं पण टेन्शन होतं, पण तिचं डोक्यातनं तिचं तरी थोडं निघालं टेन्शन, डोक्याला ताण नाही माझ्या म्हणजे राहायचा. आणि राहिली गोष्ट तर आता ती पोलीस मला म्हणत होता ना की सासू सासऱ्यांनी सांभाळले असते की तुझ्या पुरी, त्यांना का सांभ त्यांना सांभाळायचं की मग नीट झक मारायची. आता म्हणलं ते आपल्या घरातल्या गोष्टी आपल्याला माहीत असते, ती पोलीस काय मला माहीत नव्हता, म्हणजे ती काय मला ओळखत नव्हता किंवा काय मला त्यांनी बघितलं का नाही बघितलं माहीत नाही. मी आता पहिल्यांदाच म्हणजे गेली होते ना तिथं, पण काय माणसांना आपल्या घरातल्या काय गोष्टी माहिती नसते त्या, आणि हो काही असं घडतं मग. तर आता इथून पुढं तर त्यांना कुठल्याच गोष्टीनं अँगलने मला सांभाळायचं नाही, जवळ बी करायची नाही तर आता इथून पुढं. झालं झालं केलं ही केलं लय झालं. काय म्हणायचं भाऊ बहिणीनं, कुणी काही म्हणू द्या आता हो काही कसं आहे शेवटी दिसतं तसं नसतं म्हणून तर जग फसतं. ती त्यांनी स्वतःला आहे ना एक देवाचं रूप असं तयार केलेलं आहे. त्यांना वाटतं की आम्ही माळा घातल्या म्हणजे आम्ही देव झालो, आम्ही देव आहेत. आणि लोक त्यांच्या म्हणजे त्या वरच्या स्वभावावर जातात, पण आतून ही काय लेवलची किती ह्यांच्या मनात पोट पोटात असं कपट आणि मळ भरलेला आहे ते फक्त ते परमेश्वर बघतो. चला भाऊ बहिणींनो, लय हो का त्या शिवण्याचं डोक्याला लय टेन्शन होतं, ती ती झालं कमी, ती तरी बरं झालं, डोक्याला ताण नाही आता. शिवण्याचं आता एक्सरा आल्यावर दाखवीन तुम्हाला, दाजींना लावलं होतं तुमच्या काढायला. चला मग बाय बाय सगळ्यांना. पुरीचं दुखत होतं, हिला नेलती सकाळी इंजेक्शन करायला, हिला आणली इंजेक्शन करून. काय सर्दी खोकला तिला यायला लागला, डोकं दुखत होतं. डोकं राहिलं का?
हम्म.
हा
घडी दुखतंय घडीच राहतंय.
राहिलं ना पण आता.
हा.